मी बारावी झालेलं आहे मला हे कळतंय तो प्राध्यापक आहे यम ए झालेला त्याने पिढी घडवायची असती त्याने समाजामध्ये भेद झालेला आहे तो दुरुस्त करायचा असतो ते त्याला कळन आहे त्याची डिग्री पाकिस्तानमधून त्यांनी एम ए केली महाराष्ट्रामधून येऊन हाकेनं जे मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं नाव जे खराब केलं हाके स्वतःचं त्याचं अस्तित्व काहीच नाही आहे कारण त्याचं अस्तित्व बघायचं तर त्याच्या गावात त्याच्या तालुक्यात जावा असतो पण ह्याला मी बारा वर्ष ओळखतो जिथं स्टंट जिथं पब्लिसिटी आणि त्या पब्लिसिटीच्या माध्यमातून जिथं पैसे दिसतात तिथं हा हाके असतो हके एक बांडवळ नावाची प्रजाती आहे ती दुसऱ्याच्या ह्याच्यावर जगत असते तसा हाके दुसऱ्याच्या रिचार्जवर काम करत असतो इष्ट एक वर्ग हकेला अदृश्य पद्धतीनं मदत आहे आणि तो त्या मदतीमुळं हाके जे समाजामध्ये ते आरक्षणासाठी मराठा समाजाचा संघर्ष उभ्या महाराष्ट्रेन नव्हे तर देशाने पाहिला आहे यामध्येच या, या संघर्षाला कुठंतरी विरोध करताना ओ बी सी नेते लक्ष्मण हाके देखील दिसले यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मोठा गदारोळ या ठिकाणी पाहायला मिळतो आहे या आरक्षणाच्या लढाईमध्ये मात्र समाजामध्ये तेढ निर्माण होतो आहे आणि यामध्येच आता लक्ष्मण हाके हे समाजामध्ये तेढ निर्माण करतायत का असा प्रश्नच घेऊन त्यांचेच सहकारी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत होते त्यांच्यासोबत काम केलं आणि साताऱ्यातले ते त्यांचे सवंगडे देखील आहे तेच आज त्यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेतली आहे नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे लक्ष्मण हाके कसं तेढ निर्माण करतायत हेच है? त्यांच्याकडून ऐकून घेऊयात सर नमस्कार काय नेमकं तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही बीडमध्ये पत्रकार परिषद घेताय तुम्ही साताऱ्याचे आहात काय नेमकं लक्ष्मण हाकेन बाबतीत काय तुम्ही पत्रकारांना बोलणार आहात काय सांगाल पश्चिम महाराष्ट्रामधून येऊन हाकेनं जे मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं नाव जे खराब केलं त्याच पश्चिम महाराष्ट्रातला मी त्याच्याच समाजातला पोरगा पश्चिम महाराष्ट्राचं नाव या मराठवाड्यामध्ये जे खराब झाले ते सामाजिक के ऐक्याच्या माध्यमातून मी ठीक करण्यासाठी आहे हाकेनं वारंवार समाजामध्ये जो तेड निर्माण करण्याचा प्रयत्न आहे तुमची लढाई ही सरकारशी असली पाहिजे तुमची लढाई ही एका समाजाविषयी नसली पाहिजे कारण सगळे समाज ह्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून गुन्ह्या गोविंदाने राहत होत्या समाजामध्ये तुम्ही वितुष्ट आणून तुमच्या जर पोळ्या भाजत असताल कोणाच्या रिचार्ज कोणाच्या राजकीय फायद्यासाठी तुम्ही जर ह्या बीडमध्ये ह्या मराठवाड्यामध्ये सामाजिक स्लोका बिघडवण्याचं काम करत असाल तर हे महाराष्ट्राला आणि आपल्या ह्या महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि तेच ठीक करण्यासाठी मी आपला छोटासा कार्यकर्ता सामाजिक ऐक्यासाठी ह्या बीडमध्ये धनगर समाजाच आलेलो मात्र तुम्ही आता बोलताना पत्रकारांशी बोलताना तुम्ही म्हणला की त्यांची चावी दुसऱ्याकडे आहे नेमकं हे काय हकेप का स्वतःच त्याचं अस्तित्व काहीच नाही आहे कारण त्याचं अस्तित्व बघायचं असलं तर त्याच्या गावात त्याच्या तालुक्यात जावा आमदारकीला त्याला दोनशे सदुसष्ट मतदान पडल्या दोनशे सदुसष्ट मतदान पडलेला मी म्हणत नाही कंपॅरिझन करू शकत नाही माणसामध्ये बदल होत असतो पण ह्याला मी बारा वर्ष ओळखतो जिथं स्टंट जिथं पब्लिसिटी आणि त्या पब्लिसिटीच्या माध्यमातून जिथं पैसे दिसतात तिथं हा हाके असतो हके एक बांडगुळ नावाची प्रजाती आहे ती दुसऱ्याच्या ह्याच्यावर जगत असते तसा हके दुसऱ्याच्या रिचार्जवर काम करत असतो कोण रिचार्ज करते आहे काय होतं ना बीडला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे विशिष्ट एक वर्ग हकेला अदृश्य पद्धतीनं मदत करतोय आणि तो त्या मदतीमुळं हाके जे समाजा समाजामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये कारण खऱ्या अर्थानं चर्चा विकासावर झाली पाहिजे खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना जॉब कशा लागतील ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे बीडमध्ये आता दुष्काळाची परिस्थिती आहे ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळेल ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे का जाती जातीत भांडण लागली पाहिजेत हे जाति मुद्दे डायव्हर्ट करायचे लोकांची डोकी फुडली पाहिजेत लोकांची घरं जाळली पाहिजे ह्याच्यावर चर्चा करायची अरे पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे मराठ्यांनी अठरा अठरा प आठकी पार झेंडे लावले आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये अशी विदारक परिस्थिती आपण जाती जातीत आता बघायला लागलोय बीडची परिस्थिती एवढी वाईट आहे की बीडला पुण्यामध्ये लोक आता रूम देत नाहीत बीडचं म्हणलं की ह्याच्यासाठी कुठेतरी गरज आहे ना कोणीतरी उचलले पाहिजेत ना पावलं सामाजिक ऐक्यासाठी मी बारावी झालेला पोरगाय मला हे कहते, तो प्राध्यापक आहे यमे झालेला त्याने पिढी घडवायची असती त्यांनी समाजामध्ये भेद झालेला आहे तो दुरुस्त करायचा असतो ते त्याला ना कळन नाही त्याची डिग्री पाकिस्तानमधून त्यांनी एम ए केलेलं आहे मी बारावे झालेलं पोरग आहे मला माझ्या पद्धतीनं जे आहे ते सामाजिक एकेसाठी मी काम करणार यामध्ये असं वाटतंय का हाके पूर्णपणे समाजामध्ये ते निर्माण करते शंभर टक्के हाके हाकेमुळं मुळे धनगर मराठा माळी म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन आहे तुमची लढाई सरकारची असू द्या विशिष्ट समाजाविषयी नसू द्या महापुरुषांची तू नावं घेतो महापुरुषांनी काय समाजा समाज मी तुम्हाला भेद करायला सांगितले का सांगितले सगळ्या महापुरुषांनी समाज कशा पद्धतीनं जोडायचा हेच सांगितलं हा समाज समाजामध्ये निर्माण करतोय हा प्रवृत्तीचा माणूस आहे यामध्ये हे हा हा मग ना हो आपलं आपण कसं टीव्हीला ला दिसेल हेच आहे ना आता काल राडला मग त्याला टीआरपी कमी झाले की डोळ्यात ना पाणी काढायचे त्यामध्ये ना नाव देखील नाही आता येणारा जो आंदोलन आहे यामध्ये ना त्यांचं नाव नसल्यामुळे त्याच्या एंडिंगचा कार्यक्रम जवळ आलेला आहे त्याचा एंडिंगचा कार्यक्रम जवळ आलेला आहे त्याची सुरुवात हनुमंत दायगुडे केली ह्याच्यात मला आनंद आहे हा काय तो मित्र म्हणून आपण वेगळे राहू पण जो माणूस समाजा समाजा समाजामध्ये भेद करतोय समाजाच्या ह्याच्यात विष कालवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते जर मी उघड करत असल तर त्याचा मला आनंद आहे यामध्ये साताऱ्यापासून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात बीडमध्ये एवढा मोठा राजकारण चालू आहे राजकारणाचा सोडा मात्र जाती जातीमध्ये पूर्णपणे तेट निर्माण झालेला आहे हाकेंना याचा काय फायदा असू शकतो किंवा हाकेंना कोणी या या ठिकाणी पाठविल आहे असं काय सांग हाकेंचा सा पण फायदा आहे हाकेंच्या डोक्यात आमदार की खासदार की जरी नसले तर त्यांना रिचार्ज मारणारे त्यांना आणखीन वर येण्याची इच्छा असेल त्याच्या आडून ते, ते प्रयत्न करत जे त्याच्या रिचार्ज करणारे ते, ते मात्र आता जनतेला तुम्ही काय हा आव्हान करणार आहात कारण हकींसोबतचा काळ तुम्ही काढलेला आहात आणि हकींचा त्या ठिकाणचं जे वलय असं आणि आजचं या ठिकाणचं वलय असं काय तुम्ही नेमकं जनतेला आव्हान करणार मराठा समाज असेल ओबीसी समाज असन इतर समाज असन काय सांगा नाही त्याला एकच मी आव्हान करणार एवढा मोठं नाही आहे पण कुठंतरी ह्या महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून एवढंच मी सांगेल की जाती जातीजातीमधली जी भांडणं आहेत ती आपण न करता त्याच्यावर शिक्षण रोजगार प्रगती ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे जे आपले जे आरक्षणाचे मुद्दे असतील ते सरकारवर आपण सोपवून दिले पाहिजेत सरकार जो निर्णय घेईल त्यांना पण कळतंय ना कोणाला द्यायचं नाही द्यायचं ना आहे तुम्ही त्यांच्याशी बाजू मांडा एखादा समाजाचं नाव घेऊन त्यांच्यामध्ये ते निर्माण करू नका यामध्ये हाकेंना काय तुमचा सल्ला असेल एक मित्र म्हणून काय सल्ला हा एक मित्र म्हणून सल्ला असेल की हाके आता खूप वाद लावले आता घरी तुम्ही आता गप्प बसा गप्प बसले नाही तर हेच ओबीसी समाज तुम्हाला ठोके देतील थोड्याच दिवसात नक्की जर पाहायला गेलं तर त्यांचेच हे मित्र आहेत आणि त्यांनी जवळपास हाकेंना देखील सल्ला दिलेला दे आहे महाराष्ट्र न्यूज टाइम साठी रोहित दीक्षित बीड